नमस्कार, शुभ सायंकाळ. माझ्या सगळ्या गोड गोड मैत्रिणींचं स्वागत आहे आपल्या छोट्याशा यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मैत्रिणींनो, आज काय आहे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. मैत्रिणींनो, आज आहे चंपाषष्ठी म्हणजे वांगसट. तर बघा, मी इथं गॅसवरती वांगे भाजायला ठेवले ते. तर आता ह्या भाजलेल्या वांग्याचं भरीत बनवायचं आहे मैत्रिणींनो. तर चला, हातही भाजतोय जरा जरा असं उलटं करून एक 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 वांगे मी आता असे भरीतला भाजून घेणार आहे. तर ह्या भाजलेल्या वांग्याचं भरीत एकदम भारी लागते मैत्रिणींनो. तर बघा, आता मस्तपैकी आता ह्या भाजलेल्या वांग्याचं आज भरीत बनवणार आहे मी. तर ह्या बघा, आपल्या इकडे मस्तपैकी वांगेही भाजलेले आहे ते. आणि तोपर्यंत मैत्रिणी मी भाकरी बनवून घेतल्या आणि भाकरी देखील जाळीवरतीच भाजलेल्या आहे. बघा किती मस्तपैकी आपल्या जाळीवरती भाकरी भाजतात. आणि वांगी भाजून झाली. वांगी भाजल्यानंतर पटकन भाकरी करून घेतल्या, म्हणजे आपले वांगी गार पडलेले आहेत. आता पटकन आता हे वांगे सोलून घेऊ आणि मैत्रिणी लगेच आता भाकरीच्याच तव्यावरती आता आपण भरीत बनवणार आहे. तर पटकन आता मी हे वांगी सोलून घेते. काय वरची थोडी थोडी साल काढून घ्यायची मैत्रिणी. आणि चंपाषष्ठीला म्हणजे खंडोबाची यात्रा असती. प्रत्येकाच्या गावामध्ये मंदिर असतं मैत्रिणी. तर काही ठिकाणी खूप मोठी यात्रा भरती आणि प्रत्येकाच्याच घरामध्ये आपले खंडोबा देवाचे टाक असतात, खंडोबा देवस्थान असतं. आणि म्हणून आजच्या दिवसाला मेन आपल्या या खंडोबा देवाला नैवेद्य असतो तो म्हणजे ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी आणि हे असलं वांग्याचं भरीत मैत्रिणी. म्हणून मी आज मस्तपैकी आता भाजलेलं वांग्याचं भरीत बनवते. तर आता आपला थोड्या वेळातच तळी भांडार वगैरे होणार आहे आणि अशी आपल्या खंडोबा देवाची तळी भरून नैवेद्य वगैरे दाखवणार. तर चला, आता हे माझे दोन तीनच वांगी घेतले मैत्रिणी. तर चला, आता सोलून झालेत. हे देठ पण ठेवायचे मैत्रिणी, देठ असलेल्या वांग्याचं भरीत एकदम भारी लागतं. तर बघा आता मी कसं बनवते. तर जे बघा सोलून झाले ते. आणि आता दोन तीन कांदे, हे कांदे सोलून कट करून घेणार आहे. इकडे आपला छानपैकी दोन कांदे कट करून झाले आणि एक टोमॅटो. तर प्रत्येकाच्या आवडीनुसार कुणाला टोमॅटो आवडत असेल तर टाका, नसेल आवडत तर नका टाकू, पण आम्हाला भरीतमध्ये आवडतं मैत्रिणी टोमॅटो. इकडे आपला तवा एक चांगला गरम झालेला आहे, तर त्याच्यामध्ये कांदा टाकून घेते. आता थोडासा कांदा परतून घेऊ. तर चला, आता आपला कांदा परतवतोय मैत्रिणी, तोपर्यंत हे वांगे आपण असे फोडून घेऊया. इकडे थंड पडलेले म्हटल्यावर काही हातानेच फोडायला हरकत नाही.
भाजल्यामुळं आपल्याला दिसतंय आतमध्ये खराब वगैरे वांग आहे की नाही. तर चांगले वांगे निघलेले आहेत मस्त. तर चला आता वांगे असे फोडून घेतले. कांदा आता परतून झाला, आता हे वांग त्याच्यामध्ये आपण घालून घेणार आहे. कांदाही आपला परतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो आता परतून घेऊ. तर मैत्रीण, थोडंसं मिश्रण बाजूला करून आता मी थोडंसं पुन्हा एकदा तेल टाकून घेते, कारण आपल्याला जिरी मोहरी परतवायची आहे. तर थोडंसं तेल ॲड केलं, तर थोडीशी मोहरी मी ॲड करते याच्यामध्ये, थोडीशी जिरे, हळद पावडर आणि मिरची. बस, आता एवढ्यामध्येच आपलं छान एकदम मस्तपैकी टेस्टी भरीत होणार आहे. जे काही मी कुस्करलेले हाताने वांगे आहेत ना, आता हे बघा, हे याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि चवीपुरतं मीठ, तर एवढं मीठ मी टाकणार आहे मैत्रिणी. तर चला आता मस्तपैकी परतून घेऊ एकदम झटकीपट. आता हे भाजलेल्या वांग्याचं भरीत मैत्रिणी इकडे तयार झालेलं आहे. तर चला आता 2 मिनिट असं मी परतून घेते जरा. छानपैकी आता भरीत झालेलं आहे मैत्रिणी. वरतून थोडीशी कोथिंबीर आपण घालून घेऊ. बघा कसं वाटलं भरीत सांगा सगळ्यांनी. छानपैकी नैवेद्याला आपलं इकडे वांग्याचं भरीत तयार मैत्रिणींनो.